नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज आपण एक एप्रिल ते दहा एप्रिलच्या दरम्यान राज्यातील हवामान कसं राहील हे आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर थोडंफार सांगली, कोल्हापूर या भागात एक पावसाचा ढग सध्या सक्रिय आहे. तसेच नगरच्या आणि छत्रपती संभाजीनगरच्या जिल्ह्यात थोड्याफार सीमावर्ती भागात एक पावसाचा ढग सध्या सक्रिय आहे. उर्वरित राज्यात काय कुठेच पावसाचे ढग सध्या सक्रिय नाही आहेत. आणि मागील तीन चार दिवसापासून विदर्भात पाऊस जो सक्रिय होता, मराठवाड्यात पाऊस सक्रिय होता, तसेच उत्तर महाराष्ट्रात थोडाफार पाऊस सक्रिय होता, हा आजपासून पूर्णपणे आपण सांगितल्याप्रमाणे थांबलेलाच आहे. उर्वरित आता परत कधी पाऊस आहे तर थोडंफार सहा एप्रिलच्या दरम्यान नांदेड, लातूर, धाराशिव या भागात, सोलापूर या भागात पावसाचे ढग सध्या सक्रिय होतील सहा एप्रिलच्या दरम्यान. त्याच्यानंतर सात, आठ, नऊ एप्रिल या तीन चार दिवसात विदर्भातील हे सर्व जिल्हे, मराठवाड्यातील हे सर्व जिल्हे, तसेच विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे आणि दक्षिण महाराष्ट्रातील हे सर्व जिल्हे या भागातून सात, आठ, नऊ एप्रिल आणि दहा एप्रिल रोजी थोड्याफार पावसाचा अंदाज आहे. हा पाऊस मेघगर्जनेसह असेल आणि थोड्याफार क्षेत्रासाठीच वळीव स्वरूपाचा, अवकाळी स्वरूपाचा असेल. त्यावेळी तशा आपण अपडेट तुम्हाला नक्कीच देऊ. बाकी तापमानाबाबत जर पाहायचं गेलं आता तर पुढील चार ते पाच दिवसात विदर्भातील तापमान हे चाळीस अंश सेल्सिअस ते त्रेचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. तसेच विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या भागातील सुद्धा तापमान एकोणचाळीस अंश सेल्सिअस ते एक्केचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा तापमानाचं प्रमाण हे पुढील चार ते पाच दिवसात जास्तच राहणार आहे, सदोतीस अंश सेल्सिअस ते चाळीस अंश सेल्सिअस दरम्यान. आणि मुंबई विभाग व कोकण विभागात सुद्धा छत्तीस अंश सेल्सिअस ते चाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान पुढील चार ते पाच दिवसात तापमान राहील. पाऊस हा थोडाफार सहा तारखेपासून मराठवाड्यात चालू होईल. सात, आठ, नऊ, दहा विदर्भ तसेच विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे आणि दक्षिण महाराष्ट्रातील हे सर्व जिल्हे या भागातून सहा तारखेच्या पुढं हळूहळू पाऊस सुरू होईल. दहा एप्रिलपर्यंत दहा एप्रिलपर्यंत हा पाऊस सक्रिय राहील. तिथून पुढे परत एकदा हा पाऊस थांबेल. त्यावेळी तशा आपण अपडेट तुम्हाला नक्कीच देऊ. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.